लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा पंधराशे रुपये. पुन्हा का म्हणत आहे मी, कारण आता नुकतेच लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आले जे जून हप्त्याचे होते, परंतु आता बहिणींनो अजून तुम्हाला पंधराशे रुपये, आता जे पंधराशे रुपये आहे ते जुलै हप्त्याचे पैसे आहेत, थेट बहिणींच्या खात्यात. आनंदाची अपडेट आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, नीटपणे समजून घ्या. हे बघा बहिणींनो, जून हप्त्याचे तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले, आता तुमच्या खात्यात पुन्हा पंधराशे रुपये येणार आहेत. सुरुवात झालेली नाही, परंतु आता सुरुवात होणार आहे. पुन्हा पंधराशे म्हणजे जुलैचा जो काही हप्ता आहे तो हप्ता आता ज्या बहिणी पात्र आहेत अशा पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहेत. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. तर जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात पैसे जमा होणार आहेत.